नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे वेळ अमावास्या स्पेशल ज्वारीचं आंबील बनवलं आहे आणि हे आंबील कसं बनवलं आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे एका बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी आणि त्याच वाटीने एक वाटी आपल्याला ताक घ्यायचं आहे इथे. आणि ताकामध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे जेणेकरून ह्याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. अगदी स्मूथ असं बॅटर आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. त्या पद्धतीनेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मराठवाडा स्पेशल रेसिपी आहे. उन्हाळ्यात तर आवर्जून करतात, म्हणजे अगदी म्हणजे उष्णता जर असेल तर ते उष्णतेवरती एकदम असं गुणकारी हे आंबील आहे. नक्कीच ट्राय करा. मराठवाड्यामध्ये हे वेळ अमावस्येला करतातच. बघा, या पद्धतीचं असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, इथे आता हे मिक्स करून झालेलं आहे आणि आपल्याला हे कमीत कमी दोन ते तीन तासासाठी झाकण ठेवून व्यवस्थित मुरू द्यायचे आहे, म्हणजे ते आंबवायचं आहे थोडक्यात. तर बघा, तीन तासानंतर हे आपलं जे बॅटर बनवलं आहे तर ते व्यवस्थित आंबलेलं आहे. पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी जेव्हा जेव्हा नवनाथाचं पारायण करते ना तेव्हा तेव्हा मी हे प्रसाद म्हणून हे आंबील करतेच पारायण समाप्तीच्या दिवशी. तर बघा, आता हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. म्हणजे एक वाटी पीठ, एक वाटी ताक घेतलं आहे आपण, तर ह्या प्रमाणासाठी आपल्याला दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर कढईत इथे मी दोन ग्लास पाणी घालून घेते आहे. त्यानंतर ह्या पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला जरासं उकळवून घ्यायचं आहे. बघा, आता पाण्याला थोडीशी आपल्याला उकळी येते तोपर्यंत इथे मी सात आठ पाकळ्या लसूण आणि आलं ठेचून घेतलेलं आहे. तर एक चमचाभर आपल्याला इथे आलं लसूणचं ठेचा घालून घ्यायचा आहे. म्हणजे पाच सहा पाकळ्या लसूण आणि थोडंसं आलं घेतलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला याला उकळी येऊ द्यायची पाण्याला. तर पाण्याला उकळी आली आहे तर त्यानंतर जे आंबवलेलं पीठ आहे ना आपण ज्वारीचं, ते आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता जे पीठ आपण आंबवलेलं घालतोय तर ते घालत असताना आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही किंवा त्याच्या गुठळ्या होणार नाही. त्यासाठी आपल्याला एकसारखंच ढवळत मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने असं.
आणि हे ना आपल्याला थोडंसं घट्टसरपणा येईपर्यंत आता आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि एकसारखं आपल्याला ते ढवळतच राहायचं आहे. घट्ट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आता बघा थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि उकळीही छान आलेली आहे आता. बघा एकसारखं हलवायचं आहे म्हणजे जेणेकरून त्याला वरती साय वगैरे येत नाही. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवूनच आपल्याला हे रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचं आहे. झाकण ठेवण्याचं कारण ह्याला साय येत नाही. झाकण जर नाही ठेवलं तर आंबीलला वरती साय येते, त्यासाठी आपल्याला झाकण ठेवूनच हे रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे थंड झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. बघा आता इथला साय वगैरे आलेली नाही. जर तुम्ही झाकण नाही ठेवलं तर याला वरतून साय येते, तर त्यासाठी झाकण अवश्य ठेवाच, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला थंड झाल्यानंतर. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक तीन ते चार ग्लास आपल्याला ताक घालून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या आवडीनुसार घाला, दोन ग्लास तीन ग्लास तुम्हाला जेवढं करायचं आहे तेवढं त्या पद्धतीने थंड ताक आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ग्लास थंड पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही मटक्यातलं घेतलं तरीही चालेल किंवा फ्रीजचं घेतलं तरीही चालेल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपल्याला खूप सुंदर होतं हे आंबील, नक्कीच ट्राय करा. कसं झालं आहे मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने खूप सुंदर टेस्टी असं हे आंबील होतं. बघा इथे आता आपलं आंबील हे तयार झालेलं आहे. आपण आता सर्व करू. छोटे छोटे तुमच्याकडे मटके असतील त्यामध्ये किंवा ग्लासमध्ये सर्व केलं तरी चालेल. बघा या पद्धतीने खूप सुंदर टेस्टी असं हे आंबील इथे तयार झालेलं आहे. नक्कीच ट्राय करा. वेळ अमावास्या स्पेशल हे विदर्भामध्ये नक्कीच म्हणजे तिकडं बनवला जाणारा हा स्पेशल पदार्थ आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा हे आवर्जून करतात. बघा या पद्धतीने असं मी छोटे छोटे मटके आहेत माझ्याकडे, त्याच्यामध्ये सर्व करत आहे. बघा तर ही रेसिपी कशी वाटली ना मला खरंच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना नवीन नवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळतं. त्यानंतर बघा थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला हे गार्निश करायचं आहे. बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.